yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. अखेर उजनी धरणातून रब्बी पिकांसाठी पाणी सोडले.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कालवा समितीच्या बैठकीत ठरल्याप्रमाणे आजपासून उजनी धरणातून रब्बी पिकांसाठी पाणी सोडणे सुरू केले आहे. उजनी धरणाच्या डाव्या कालव्यातून सकाळी 10 वाजल्यापासून 500 क्युसेक वेगाने पाणी सोडणे सुरू झाले आहे. टप्प्याटप्प्याने हे पाणी वाढवले जाणार आहे. गहू, ज्वारी, हरभरा या पिकांसाठी पाण्याचे आवर्तन खूप महत्त्वाचे होते. उशिरा का होईना मात्र पाणी सोडल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. कॅनॉलमध्ये देखील पाणी सोडल्यामुळे अनेकांच्या विहिरीचे पाणी वाढते, त्यामुळे अनेक पिकांना यामधून जीवनदान मिळणार हे नक्की. Solapur ची विमानसेवा सुरू करणे तसेच बोरामणी विमानतळाच्या जागेसंदर्भात केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सोमवारी बोलावली बैठक. Solapur चा गायक अभिषेक सराफ यांचा आज सायंकाळी हुतात्मा स्मृती मंदिरात होणार हृदयात वाजे समथिंग हा गाण्याचा कार्यक्रम. लेखक समीर गायकवाड यांच्या गोहर आणि गवाक्ष या दोन पुस्तकांचे आज सायंकाळी फडकुले सभागृहात प्रिसिजन वाचन अभियानात डॉक्टर सुहासिनी शहा यांच्या हस्ते होणार प्रकाशन. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतर्फे Solapur जिल्ह्यातून निवडून आलेल्या राष्ट्रवादीच्या 4 आमदारांचा आज सायंकाळी IAM हॉलमध्ये केला जाणार सत्कार. सावित्रीबाई महिला संघटनेच्या वतीने उद्या सकाळी 11 वाजता Solapur आतील हिराचंद नेमचंद वाचनालयात साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख यांच्या व्याख्यानाचे आयोजन.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
अवघ्या 8 दिवसात शिर्डीच्या साईबाबा मंदिरात मिळाले भक्तांकडून 16 कोटींचे दान. बार्शी तसेच येडशी परिसरात संचार करीत असलेला टिपेश्वर अभयारण्यातील वाघ पकडून त्याला वनखात्याच्या मंजुरीनंतर चांदोली अभयारण्यात पाठवण्यात येणार. 26 जानेवारीपासून भाजप संविधान गौरव अभियान साजरा करणार. मोहिमेचे नेतृत्व करण्यासाठी विनोद तावडे यांच्यावर जबाबदारी. सरसंघचालक मोहन भागवत इंदोरमध्ये म्हणाले, राष्ट्र उभारणीत सर्वांनी पुढे यावे तसेच संघात सहभागी व्हावे.
राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे म्हणाले, पालकमंत्र्यांच्या नियुक्तीचे निर्णय 2 दिवसात होतील. देवेंद्र फडणवीस म्हणाले, सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे 10 एकर जागेत सावित्रीबाई फुले यांचे स्मारक उभारू. कोरोनाची साथ पसरवणाऱ्या चीनमध्ये आता नव्या विषाणूचा संसर्ग. चीनमधील हॉस्पिटलमध्ये वाढू लागली गर्दी. मंत्र्यांकडून काय अपेक्षा असतील याबाबत भाजपच्या मंत्र्यांसाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ घेणार 2 दिवस क्लास. अजित पवार गटाचे 18 आणि 19 जानेवारी रोजी छत्रपती संभाजीनगरात होणार चिंतन शिबिर. सुमारे 300 पदाधिकारी उपस्थित राहणार.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
पवनचक्की कंपनीला 2 कोटी रुपयांची खंडणी मागण्याच्या गुन्ह्यातील विष्णू चाटे यांनी दिली कबुली. म्हणाले, वाल्मिक कराड यांनी कंपनीला 2 कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. एप्रिल ते ऑक्टोबर या 7 महिन्यात तब्बल 21,358 दशलक्ष डॉलर इतक्या कपड्यांची झाली निर्यात. संतोष देशमुख प्रकरणातील 2 फरार आरोपी पोलिसांच्या जाळ्यात. पुण्यातून सुदर्शन घुलेसह सुधीर सांगळेला घेतलं ताब्यात. देशमुख हत्या प्रकरणात सुदर्शन घुले हा केवळ प्यादा आहे, मुख्य आरोपी तर आका म्हणजेच वाल्मिक कराडच आहे, सुरेश धस यांची प्रतिक्रिया. अजमेर दर्ग्यात PM Narendra Modi आज चादर चढवणार. दर्ग्याचे वेब पोर्टल आणि यात्रेकरूंसाठी गरीब नवाज हे ॲप ही लॉन्च केलं जाणार.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advanced feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
उजनी धरणातील गाळ काढण्याचा निर्णय तज्ज्ञांच्या अहवालानंतरच, जलसंपदा मंत्री विखे पाटील यांचे स्पष्टीकरण. पालकांच्या संमतीशिवाय आता लहान मुलांना सोशल मीडिया वापरता येणार नाही, केंद्र सरकारच्या मसुद्यात करण्यात येणार तरतूद. मणिपूरमध्ये पुन्हा हिंसाचार, उपायुक्त कार्यालयावर हल्ला, पोलीस अधीक्षक जखमी, कांगपोकपीत मोठा तणाव. आग्र्यातील औरंगजेब हवेली बिल्डरकडून जमीनदोस्त, पुरातत्व खात्याचे निर्देश धाब्यावर. एखादा पक्ष काढा, आम्ही तुमच्याबरोबर युती करू, नाराज छगन भुजबळांना महादेव जानकरांचा सल्ला.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.